बालपण स्कूलकडून महिला पालकांचा सन्मान जागतिक महिला दिनानिमित्त बालपण स्कूल अँड ज्युनियर कॉलेज पानोळी आयोजित लीडरशिप डेव्हलपमेंट प्रोग्राम म्हणजेच विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास यासाठी बालपण स्कूलने विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून वाचा बोला लिहा या संकल्पनेनुसार सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते विद्यार्थ्यांनी आपल्या अभ्यासक्रमातील टॉपिक निवडत त्याचे सुंदररित्या सादरीकरण करत आलेल्या पाहुण्यांचे व पालकांचे मन जिंकून घेतले विद्यार्थ्यांनी इंग्रजी मराठी हिंदी विज्ञान गणित अशा सर्व विषयाचे विविध टॉपिक निवडत त्यातील सर्व बारकावे शोधत त्याचे मॉडेल बनवत ते सर्व पाहुण्यांपुढे व बालपणच्या पालकांपुढे सादर केले आलेल्या पाहुण्यांनी म्हणजेच आपल्या तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी गुंडसाहेब केंद्रप्रमुख जाधव साहेब तसेच अहमदनगर कॉलेजचे इतिहास विभागाचे प्रमुख कदमसर यांनी जेव्हा विद्यार्थ्यांच्या स्टॉलला भेट दिली व त्यांनी विद्यार्थ्यांचे प्रेझेंटेशन बघितले ते अतिशय भारावून गेले विद्यार्थ्यांमध्ये असलेल्या कलागुणांचा विकास पाहून त्यांनी विद्यार्थ्यांच्या पाठीवर थापट टाकली बालपण स्कूल नेहमी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असते त्याचेच उदाहरण म्हणजे आजचा लिडरशिप डेव्हलपमेंट प्रोग्राम आज बालपणने विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय जिल्हास्त्रीय तालुकास्त्रीय विविध स्पर्धेत जे यश प्राप्त केले त्याच्या सर्व ट्रॉफी सन्मानपत्र मेडल याचे सादरीकरण विद्यार्थ्यांच्या माध्यमातून करण्यात आले विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धेत घवघवीत असे यश प्राप्त केले आहे तसेच बालपणच्या विद्यार्थिनींनी सादर केलेल्या टॉक शोमुळे पालक अक्षरशः भरवून गेले पालकांनी शाळेतील प्रत्येक स्टॉलला भेट देत विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कलायला दाद दिली नर्सरी एल के जी यू के जीच्या चिमुकल्यांनीसुद्धा अतिशय सुंदररित्या आपल्या क्लासचे सुंदर असे प्रेझेंटेशन केले जागतिक महिला दिन बालपण स्कूलच्या प्रत्येक महिला शेतीच्या माध्यमातून किंवा आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून किंवा नोकरीच्या माध्यमातून आपल्या कुटुंबासाठी एक महत्त्वपूर्ण योगदान देत असतात म्हणून बालपणच्या सर्व महिला पालकांचा सन्मानपत्र व साडी भेट देत एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने महिला दिन साजरा करण्यात आला यासाठी बालपणचे सर्व शिक्षक वर्ग यांनी विशेष मेहनत घेत हा कार्यक्रम यशस्वीरित्या सादर केला लिडरशिप डेव्हलपमेंट प्रोग्रामसाठी बालपण स्कूलच्या प्रमुख सोनाली मुंडे यांच्या संकल्पनेतून हा लिडरशिप डेव्हलपमेंट प्रोग्राम शाळेमध्ये आयोजित करण्यात आला व्हिडिओशिप डेव्हलपमेंट प्रोग्रामचे पालक स्तरावर चिमुकल्यांचे व शाळेचे विशेष कौतुक केले कॉमन न्यूज मराठीसाठी संपादक अल्ताफ शेखसह चीफ सचिन उपाध्याय